पैलवानाला पद्मश्री पुरस्कार मिळावा, पद्म पुरस्कार मिळावा अशी मागणी केलेली आहे, काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली कुस्ती याचं एक वेगळं नातं आहे. महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यांमध्ये कुस्ती हा एक खूप आवडीचा खेळ आणि त्याच्याशी माणसं खूप मोठ्या प्रमाणात जोडलेली आहेत. याच महाराष्ट्रातल्या मातीतून खशाबा जाधव जे पैलवान होते त्यांनी देशाला पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिकमधलं पदक मिळवून दिलं हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये. आणि त्यानंतर खरं तर महाराष्ट्रातल्या कुस्तीप्रेमींची ही मोठी मागणी होती की खशाबा जाधवांना पद्मश्री मिळावा आणि म्हणून काल मी स्वतः माननीय केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवियाजी यांना भेटलो आणि त्यांना म्हणालो की आपल्या क्रीडा खात्याने सुद्धा याची शिफारस केली पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीप्रेमींची मागणी आणि हे खरं तर तो मला असं वाटतं की ती योग्यसुद्धा आहे की पहिलं देशाला ऑलिम्पिकमधलं व्यक्तिगत वैयक्तिक स्वरूपातलं जर पदक मिळवून दिलं तर ते स्वर्गीय पैलवान खशाबा जाधवांनी मिळवून दिलं. आणि मग यानंतर मी माननीय अमितभाई शाह यांनासुद्धा आज भेटणार आहे, त्यांनासुद्धा पत्र देतोय की या महाराष्ट्रातल्या लाल मातीचा गौरव खशाबा जाधव यांना पद्मश्री दिल्याने निश्चितपणे होईल, ही भावना आहे आणि म्हणून आपण याचा विचार करावा यासाठी मी प्रयत्न करतोय.
अ, ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे त्या मागणीनंतर अनेक पैलवानांमध्ये मोठा उत्साह आहे आणि तुम्ही स्वतः एक पैलवान राहिलेले आहात, त्यामुळं तुमच्याकडे अनेक पैलवान प- पटूंच्या आशा लागलेल्या आहेत.
कारण मी स्वतः लाल मातीचं माझं नातं आहे, मी स्वतः राष्ट्रीय स्तरापर्यंत कुस्ती खेळलो आहे आणि त्यामुळे एक महाराष्ट्रातल्या कुस्तीप्रेमींना, पैलवानांना माननीय खशाबा जाधव हे एक आमच्यासाठी एक आदर्श आहे, आमच्यासाठी एक अभिमानाची अभिमान असल्याने आमची व्यक्ती आहे आणि ही देशाचा गौरव या या व्यक्तींनी जगभरामध्ये केला आणि म्हणून त्यांचा गौरव मरणोत्तर करावा ही आमची सगळ्यांची भावना आहे.